नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 3 ऑक्टोबर 2024. बाजार समिती कारंजा, आवक 3100 क्विंटल, कमीत कमी 4055, सरसंद्र 4350, जास्तीत जास्त दर 4560 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक 160 क्विंटल, कमीत कमी 4300 रुपये क्विंटल. त्यानंतर मोशी, आवक 350 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4207, जास्तीत जास्त दर 4415 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम, आवक 390 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त दर 4650 रुपये क्विंटल. अमरावती, आवक 4104 क्विंटल, कमीत कमी 4450, सरसंद्र 4486, जास्तीत जास्त 4523 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर, आवक 30 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंतरा 4175, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.